आज
घेतलेलं आहे म्हणताय. बुमगेवर बुमगेवर.
नांदेड भारतीय जनता पक्षाची बैठक होती. राज्यातल्या पंधरा नेत्यांना महाराष्ट्रातले जे काही विधानसभा मतदारसंघ दोन हजार एकोणीसला आम्ही लढलो, त्या मतदारसंघामध्ये निवडणुकीची तयारी करण्यासाठी पाच पाच सहा सहा मतदारसंघावर जाऊन येण्याची जबाबदारी दिलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड, लोहा, देगलूर, नांदेड दक्षिण,
नायगाव, भोकर, किनवट.
नायगाव, भोकर आणि किनवट हे मतदारसंघ माझ्याकडे आहेत. पहिल्यांदा मी या दौऱ्यामध्ये आज नांदेड दक्षिणची बैठक घेतली. पुढच्या टप्प्यामध्ये मी हे सारे मतदारसंघ करणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर लगेचच आता विधानसभेची आणि नांदेडमध्ये लोकसभेची सुद्धा निवडणूक त्याच वेळेस लागणार आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांना निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीनं आम्ही या बैठका सुरू केलेला आहे. अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. लाडकी लेक असू द्या, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलेलं असू द्या, त्याच्यानंतर वयोश्री योजना असू द्या, अशा प्रकारच्या ज्या शासनाने योजना केल्या त्याचा नक्कीच परिणाम हा या महाराष्ट्रातल्या मतदारावर झालेला आहे.
साहेब, तुम्ही आता पोटनिवडणुकीचा उल्लेख केला, भाजप उमेदवार देणार आहे?
हे बघा, हा निर्णय मी नाही करू शकत. आमचं पार्लमेंटरी बोर्ड बसल आणि पार्लमेंटरी बोर्ड याचा निर्णय करेल.
साहेब, लोकसभा निवडणुकीमध्ये जो नांदेडचा पराजय झाला त्याच्यामध्ये नायगावचे आमदार आणि मुखेडचे आमदार यांच्यावरती फटका बसलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या लोकांनी मोर्चे सुद्धा काढलेले आहेत, अगदी हजारोच्या संख्येमध्ये.
मला असं वाटतं आता लोकसभेच्या निवडणुकीत काय झालं यातून आम्ही बाहेर पडलो. आम्ही पराभव स्वीकारलेला आहे. हा जनमत आहे, जनमताचा आदर आम्ही करतो आणि जो काही जनमत लोकांनी दिला त्याचा आम्ही पूर्णपणानं स्वीकार केलेला आहे. आता तो विषय आमच्या दृष्टीने संपलेला आहे. आम्ही आता विधानसभेच्या तयारीला लागलो आहे.
साहेब, राज्यात भाजपा किती जागा लढवल?
प्रताप पाटील चिखलीकरांचं काही पुनर्वसन होणार आहे का येणाऱ्या विधानसभेत?
हे बघा, प्रताप पाटलाचं पुनर्वसन होणार आहे का नाही होणार आहे हा विषय जो तुम्हाला पडला त्याच्यापेक्षा पक्षाला सुद्धा पडलेला आहे की एक लढाऊ कार्यकर्ता एवढे दिवस संघर्ष करून या मतदारसंघामध्ये आपले पाळेमुळे घट्ट करणारा जो माणूस आहे त्या माणसाला पार्टी नक्कीच त्यांच्या पाठीमागं उभी राहील, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
नांदेडमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश झाला त्यानंतर अशोक चव्हाणांचा एकला चलो असा कार्यक्रम आता सध्या तरी दिसतोय असं नांदेडकर म्हणतात.
मला असं वाटतं ते तुमच्या दृष्टीनं आहे, पण पक्षानं त्यांच्यावर काही मतदारसंघाच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, ते पूर्णपणानं पार पाडतायत. एकला चलो वगैरे ना मला अधिकार आहे ना त्यांना अधिकार आहे ना प्रतापरावला अधिकार आहे. आम्ही एकले नाही, जे आम्ही सगळे एकत्र आहेत.
साहेब, राज्यात भाजपा किती जागा लढवणार राज्यात भाजप किती जागा लढवणार?
राज्यात भाजप किती जागा लढवायच्या हे आमचे घटक पक्ष एकत्र बसतील आणि त्याचा निर्णय आम्ही करू.
काय वाटतं विधानसभेत कसं असेल चित्र?
शंभर टक्के विधानसभा जिंकणार. महाराष्ट्राच्या विधानसभेवर महायुतीचा झेंडा लागणार.
किती सीट आहेत?
किती सीटं येतील? एकशे पंच्याऐंशी.
पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का?
देवेंद्र फडणवीस हो का कोणी हो, आमचा नेता कोण आहे हे ठरवण्याचा अधिकार पार्लमेंटरी बोर्डाला आहे केंद्रातल्या.
लाडकी बहीण योजना ही कितपत यशस्वी ठरली आपल्याला?
एकदम यशस्वी आहे, लोकांमध्ये उत्साह आहे आणि मतपेटीतून तो उत्साह तुम्हाला दिसेल.
मध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला पडलेला आहे. काय आपली त्याची पहिली प्रतिक्रिया आहे? सरकार कुठं कमी पडलं आहे का त्या ह्याच्यामध्ये टेंडर काढणाऱ्या अधिकाऱ्यांना?
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणमध्ये उभारला गेला होता आणि आत्ता जो काही निष्कर्ष बाहेर येतो तो हवेमुळं आणि त्या ठिकाणचे जे काही बेस होता त्याचा बेसमेंट तो गंजल्यामुळं पडला अशा प्रकारचं वर्तमानपत्रात आणि चर्चेतून मी ऐकलं. मला असं वाटतं की याची काळजी जी घ्यायला पाहिजे होती बसवताना त्या कॉन्ट्रॅक्टरने, ती काळजी त्या कॉन्ट्रॅक्टरनं जर घेतली असती तर अशा प्रकारची दुर्घटना घडली नसती. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल महाराष्ट्रातच नाही तर देशात आणि देशाबाहेरसुद्धा एक स्वाभिमान आहे आणि त्यामुळं एवढ्या मोठ्या महापुरुषाचा पुतळा ही दुर्दैवी घटना आहे. आमचे नेते आशिष शेलार यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफीसुद्धा मागितलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की जी दुर्घटना घडली ती अशा प्रकारची दुर्घटना इतर ठिकाणी घडली नाही पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत त्याचं एकदा पुन्हा ऑडिट केलं पाहिजे की पुन्हा अशा प्रकारची दुर्घटना घडणार नाही. आता ही जी दुर्घटना घडली याचं कोणत्याही राजकीय पक्षानं राजकारण करता कामा नये असं आमचं मत आहे. या ठिकाणी पुन्हा अशाच प्रकारचा किंवा याच्यापेक्षा मोठा पुतळा आपल्याला कसं बसवता येईल असा प्रयत्न महाराष्ट्रातल्या सरकारने आणि महाराष्ट्रीय जनतेनं केला पाहिजे.
कराड.
साहेब, आज राणे समर्थक आणि ठाकरे समर्थक समोरासमोर आले, तिथं राडा झाला मालवण.
हे बघा, ठाकरेचा आणि राणेचा राडा हा काही तुमच्या आमच्यासाठी नवीन नाही आहे आणि दोघांनाही माहिती आहे की राडे कसे करावं आणि कसे होत असतात म्हणून, कारण राणे साहेबसुद्धा कच्च्या गुरुचे पक्के चेले आहेत आणि एकाच संघटनेत दोघांनी काम केलं आहे. आरेला कार्य करणारी ती माणसं आहेत. जर कोणी राणे साहेबाला कोणी बोलला असेल त्यांच्यापैकी तर राणे साहेबाचे जे काही प्रतिउत्तर आहे त्याला ते त्यांच्यासारखंच येणार आहे. जर कोणी राणे साहेबाच्या अंगावर जाणार नाही, कोणी त्यांच्या घरात जाणार नाही, त्यांना रात्रीच्या टायमाला घरात जाऊन अटक केल्याच्या घटना तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्यांना जेवायलासुद्धा जाऊ दिलं नाहीत आणि त्यांना रात्रीच्या टायमाला अटक करून नेलं. पण राणे साहेब काय बोलले याच्यापेक्षा राणे साहेबाला अटक केलं याच्यावर तर फोकस केलं पाहिजे खरं म्हणजे. त्यामुळं राणे साहेबाच्या वक्तव्याचा विपर्यास कोणी करू नये किंवा राणे साहेब आणि ठाकरे साहेबाची घटना ही काही फार तुमच्या आमच्यासाठी नवीन नाही आहे. हे दोघांचं आरेला कार्याचं उत्तर येते.
समोरून अफजल खान येतील पण आम्ही लढायला तयार आहे, आदित्य ठाकरे यांचं राणी पिता पुतळ्यावर निशाण.
साहेब, या पुतळा
आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे ठरलेले शब्द आहे. अफजल खान मुंबई तोडणार, मुंबईची राजधानी गुजरातला नेणार, हे ठरलेले त्यांचे. त्यांना विकासावर बोलताच येत नाही, अफजल खानावरच बोलतात ते, शिवाजी महाराजावरच बोलतात ते. आमचं असं मत आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्यामध्ये दुर्घटना घडली छत्रपती शिवाजी महाराजांची, त्याच्याबद्दल संयम पाळला पाहिजे सर्वांनी आणि विकासावर बोललं पाहिजे. आता लोकांचे भावनात्मक बोलून मतं घेण्याचा हा प्रकार आहे. आमचं स्पष्ट मत आहे, या राज्यातल्या अडीच वर्षाच्या काळात तुमच्या काय केलं आणि आत्ताच्या अडीच वर्षामध्ये काय केलं याचं मूल्यमापन करून आत्ता निवडणुकीला बोललं पाहिजे.
मालवण प्रकरणात सरकारने तुम्हाला मवी आणि तुम्हाला खास करून आंदोलनाच्या रूपात.
साहेब, महाराज जो पुतळा पडला.